तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आपल्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलो, ज्या कथेचं नाव आहे सूड. ही कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती आणि तिला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. तर चला ऐकूया कथा सूड. आता विलासचा ऊर धपापत होता. तो वेड्यासारखा धावत होता. कारण हे तसंच होतं, कारण जीव वाचवायचा होता. असं म्हणतात की जीवनाच्या शेवटच्या क्षणात माणसाला स्वतःच्या पापापुण्याची खरी परिणती होते, खरा पश्चाताप होतो. आज विलासही त्याच जीवनरेषेच्या विरामावर जीव वाचवण्याची धडपड करत होता. आज आपण कसे अमानवी वागलो याचा सत्यार्थ त्यासमोर शिलाच्या पिशाच्याच्या रूपात उभा ठाकला होता. आज त्याला तो दिवस आठवला जेव्हा शिला नववधू होऊन लक्ष्मीच्या पावलांनी त्याच्या घरात आली होती. मना किती नव्या सुखाच्या संसाराच्या स्वप्नांना मनात फुलवूनच तिने विलासच्या घरात गृहप्रवेश केला होता. बिचारी गरीब शेतकऱ्याची लेक, साधी, सरळ आणि सद्गुणी, कधी कुणाला उलट बोलणं नाही की कधी कुणाला दुखावणं नाही. बापाला उभ्या जन्मात कधी वर मान करून बघितलं नाही. घराची इब्रत आणि कुळाची मर्यादा तिने जणू भक्तिभावानेच राखली होती. पण देव सरळ आणि पुण्यवान माणसांच्या नशिबात नरकयातना का आखतो ते त्याचं त्यालाच ठाऊक. सोज्वळ, निर्मळ आणि साध्या शिलाच्या नशिबात विलासराव सदाशिव पाटलासारखा नराधम नवरा म्हणून यावा हा नशिबाचा योग होता कसा? विलासची नजर शिलाच्या वडिलांच्या 12 एकर जमिनीवर होती. त्याला शिलात काहीच रस नव्हता. सरळ मार्गी म्हातारा जमीन द्यायचा नाही म्हणून विलासने ही चाळ खेळली होती. एका लिकर कंपनीच्या मालकाला ती नदीकाठची जमीन पडेल त्या किमतीत हवी होती. पण शिलाच्या वडिलांनी त्याला सरळ नकार दिला. पण विलास पैशाचा लालची माणूस. त्याने सरळ त्या कंपनी मालकाला गाठलं आणि आपण जमीन मिळवून देऊ असा शब्द देत सौद्याची रक्कम आधीच घेतली आणि हे लग्नाचे षडयंत्र रचले. एकही रुपया हुंडा न घेता लग्न तर केलं, पण शेवटी सापच तो. त्याच्या विषाने लग्नानंतर रंग दाखवण्यास सुरुवात केली.
सुरुवातीला प्रेमाने आणि नंतर अत्याचाराने विलासने शीलाला आपल्या वडिलांना ती जागा आपल्या नावे करण्यासाठी विवश करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पण शीलाने मरणयातना सहन करूनही आपला स्वाभिमान सोडला नाही. एक दिवस शीलाच्या वडिलांना ही करुण कथा कळलीच आणि आपल्या लाडक्या लेकीच्या स्वकुशल भवितव्यासाठी त्यांनी ती जमीन विलासच्या नावावर केली. पण त्यांचे प्राण मात्र त्या जमिनीत वसले होते. पण शीला मात्र वडिलांचे त्या जमिनीवरचे प्रेम जाणत होती. तिला वडिलांची मनस्थिती जाणवत होती, पण त्यांना निर्णय घेताना ती रोखू शकली नाही. शीलाचे वडील सुन्न अवस्थेत घरी पोचले. ती काळरात्रच होती. दुसरा दिवस उगवला तो त्यांच्या मरणाची दाहक खबर घेऊनच त्यांनी गळफास लावून आत्महत्या केली होती. ही बातमी शीलाला कळताच त्या दुःख आवेगातच तिने प्राण सोडले. बाप लेकीचा जीव त्या विलासच्या जमिनीच्या लालसेने घेतला होता. वरवर स्वतः दुःखी असल्याचे नाटक करणारा विलास या साप भी न मर जाय आणि लाठी भी न तुटे या नशिबाच्या खेळीने बेहद्द खुश होता. जमीन तर जमीन मिळाली आणि आवडत नसताना केलेली बायको हेतू साध्य होताच मरण पावली, म्हणजे आपण नवीन लग्न करायला मोकळे या आनंदात मनोमन नाचतच होता. पण जगात देव आहे, तो सर्व पाहत असतो, तो अपराधांना कधीच क्षमा करत नाही. विलासने कपटाने मिळवलेली जमीन त्या लिकर कंपनीच्या स्वाधीन तर केली, पण तिथे बांधकाम करताना कामगारांना भयंकर अडचणी येऊ लागल्या. तिथे काम करणारे कामगार तिथेच घर बांधून राहायचे. त्यांना तिथे भुताटकी जाणवू लागली. एका स्त्रीच्या आत्म्याचा वावर त्या संपूर्ण जागेत होता. माणसं काम टाकून पळू लागली. बघता बघता ही दहशत वाढत गेली. त्या कंपनीचा मालक एका भयंकर अपघातात जीवानिशी मेला. आता विलासला त्याला लग्न करायचं होतं, पण त्याला अचानक झालेल्या महारोगाने त्याच्या वाटेला जनावरसुद्धा फिरकेनाशी झाली. मग माणसाचं ते काय, कोणी त्याजवळ येत नसे. सोयरीक कोण जोडणार? विलासचा वाडा आता निर्जन झाला. बक्कळ पैसा देऊनही एकही नोकर काम करायला तयार नाही. बाजारातली बाईसुद्धा विलास पाटलाला झिडकारत होती आणि आज त्याचा काळ शिलाच्या आत्म्याच्या रूपात त्याचा पाठलाग करत होता. धावून धावून विलास धडपडून कोसळलाच आणि त्याने आजूबाजूला नजर टाकली. त्या जमिनीसाठी त्यांनी निरपराधांना आपला जीव देण्यास भाग पाडले. त्याच जमिनीत त्याचाही आज अंत होणार होता.
आता मात्र विलासने आकांत करायला सुरुवात केली, पण त्याचा काहीच परिणाम झाला नाही. एका अदृश्य शक्तीने त्याला सरळ उचलून शेतातल्या विहिरीत भिरकावून दिले. विलासची प्राण वाचवण्याची शेवटची धडपड सुरू झाली. त्या क्षणी हसणाऱ्या शिलाला तो पाहतच राहिला. ती विहिरीच्या कठड्यावर बसून आनंदाने टाळ वाजवत होती. विलासच्या नाकात शिरल्या पाण्याने त्याचे श्वास रोखून टाकले. आज शिलाचा प्रतिशोध, तिचा सूड आज पूर्ण झाला होता. तिच्या आत्म्याने आता स्वर्गाची वाट धरली होती. धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील कथेत.